बघून कळलंच असेल काय बनवतोय आपण आज. तर आज आपण बनवतोय क्रिस्पी असे मेदूवडे आणि खोबऱ्याची चटणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं एक ग्लासभर डाळ घेतली आहे, ती आपल्याला एक 2-3 तास भिजवून घ्यायची आहे. आता मी तिला स्वच्छ धुवून घेते आहे. तर मी ही डाळ एक 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. नंतर त्यात एक 2 ग्लासभर पाणी भिजत घालण्यासाठी टाकायचं आहे आपल्याला. व्यवस्थित डाळ आपली भिजली पाहिजे म्हणून. आता एक 3-4 तास आपल्याला ही डाळ छान भिजवून घ्यायची आहे. तर मी एक 3-4 तास ही डाळ भिजवून घेते आहे. तर आपली डाळ छान भिजली आहे. आता आता आपण याचं सर्व पाणी नितळून घ्यायचं आहे. आता याच व्यवस्थित असं पाणी नितळलेलं आहे. आपण ही बारीक वाटून घ्यायची छान. तर थोडी थोडी करून आपण डाळ वाटून घ्यायची. पाण्याचा अगदी कमी वापर करून ही डाळ छान वाटून घेतली आहे, बारीक वाटली आहे व्यवस्थित अशी. आता आपण जी डाळ वाटून घेतली आहे ती छान फेटून घ्यायची आहे. तर आपण पीठ छान पीठ असं इतकं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हा आधी जेव्हा पीठ घेतलं होतं मी तेव्हा टाकलेला आहे आणि हे पीठ तयार झाल्यानंतरचा गोळा आहे. असं छान हलकं होईपर्यंत आपल्याला पीठ छान फेटून घ्यायचं आहे. पीठ आपण छान फेटून घेतलं आहे. त्यात टाकायचं आलं, मिरच्या छान बारीक कापून घेतल्या आपण मिरच्या टाकून घ्यायच्या.
आणि कढीपत्ता असा कापून घेतला आहे, कढीपत्ता टाकायचा आणि कोथिंबीर घालायची. चवीपुरतं मीठ. आता आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त छान असं हलकं आणि फ्लफी झालं आहे. आता हे आपल्याला छान असं झाकून ठेवायचं आहे. तर चटणी बनवण्यासाठी मी घेतला आहे लसूण, आलं घेतलं आहे, शेंगदाणे घेतले आणि खोबरं घेतलं आहे. मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, कच्च्याच घेतल्या आहे मिरच्या, कोथिंबीर,
त्यांनी पप्पा त्याचे पाय
जिरा, आणि मीठ, चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तेल छान तापलं आहे आपलं, त्यात मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की मिरच्या, कढीपत्ता, हिंग आणि चटणी. त्यात टाकून घेते पाणी. आता चटणी आपल्याला छान हलवून घ्यायची आहे.
आता हिला फक्त आपल्याला एकच उकडी आणून घ्यायची. तर चटणीला उकडी आली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आपली चटणी तयार झालेली आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर वडे तयार करण्यासाठी काय करायचं आहे, मी असं हाताला पाणी लावून घेतलं आहे आणि एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हा चमचा आहे भाजीचा, हा असा मी ओला करून घेतला आहे. आता हे याच्यावर असं ठेवायचा, परत थोडं हाताला पाणी लावायचं आणि त्याला असा छान शेप द्यायचा. ओके, तर तेल छान तापलं आहे. आता आपण हा वडा यात टाकून घेऊ. हळूच सोडायचा आहे अगदी. गॅस कमी ठेवायचा आहे. तर याच पद्धतीने मी वडे टाकून घेतले. आता काय करायचं आहे, काट्या चमच्याने आपल्याला छान पलटून घ्यायचे व्यवस्थित. ओके, आणि कमी गॅसवर व्यवस्थित तळून घ्यायचे. एक 2 मिनिटांनंतर परत आपल्याला हे वडे असे व्यवस्थित पलटून घ्यायचे आणि कमी गॅसवर छान तांबूस रंगावर तळून घ्यायची. तर आपले वडे असे छान कलर यायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असा कलर आलेला आहे आणि कुरकुरीत पण झाले छान. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान कलरसुद्धा आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळे वडे करून घेऊ. किती छान आपले वडे झालेले आहेत, क्रिस्प पण आलेलं आहे छान व्यवस्थित असं. तर तुम्हाला मी एक वडा छान तोडून दाखवते. अगदी आतपर्यंत छान तळला गेलेला आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेला आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.